सेनगाव तालुक्यातील वटकळी ग्रामपंचायतीला ग्रामसेवक नसल्यामुळे तेथील विकास कामे आणि नागरिकांची कामे खोळंबली आहे. तसेच विद्यार्थ्यांना देखील प्रमाणपत्रासाठी नाहक त्रास सहन करावा लागत असून ग्रामसेवकाची लवकरात लवकर नियुक्ती करावी यासाठी गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. वटकळी ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक यांची लवकरात लवकर नियुक्ती करण्यात यावी यासाठी या मागणीसाठी गावकरी रास्ता रोको करणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात निवेदन देखील देण्यात आलं. जर 2 दिवसांमध्ये ग्रामसेवक मिळाला नाही तर रिसोड हिंगोली राज्य महामार्गावर वटकळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे असे या निवेदनात म्हटले आहे. यापुढे ग्रामसेवक कायमस्वरूपी वटकळी ग्रामपंचायतीला देण्यात यावा. वटकळी ग्रामपंचायत परिसरातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून तिची ओळख आहे, पण त्या ठिकाणी ग्रामसेवक नसल्यामुळे विकास कामे खोळंबली आहे. यासाठी ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. Bharat Shinde, MCN news, Sengaon.